ताई आणि कोयल, बघ हा माझा रूम, माझा बेडरूम होता हा. बापरे बाप, एवढा मोठा तुझा बेडरूम होता का गं? बापरे बाप, हां, आपले बेडरूम त्याच्यामध्ये तीन होऊन जातील गं. हां, एवढा मोठा बेड आणि एवढा मोठा, बापरे बाप, सर्व मोठा मोठाच आहे बाई तुझ्या घरी, काही लहान वस्तू आहेच नाही. <laughs> दाईमा, ये आपने इसको ऐसे ही रखा है, जब से मैं यहाँ से गई हूँ तब से वैसा ही है पूरा बेडरूम मेरा. <laughs> हाँ हाँ बेटा जी, आप जब से यहाँ से गई हैं ना, हाँ, मैंने सब चीज़ें जैसी हैं वैसे ही रखी हैं. हाँ, जो जहाँ पे है वहाँ पे ही रखा गया है सब. कोयल ताई, दाईमा म्हटलं खूपच लगाव आहे तुमच्यासोबत आणि तुमचा पण लगाव खूप वाटतो दाईमासोबत. हो हो कोयल, हां, दाईमाचा आणि माझा खूप लगाव आहे, कारण की आता माझी मम्मी पण वर्किंग वुमन आहे आणि पप्पा पण कंपनी सांभाळतात, तर त्या कारणामुळे ते त्यांनी आमच्यावर लक्ष दिलं नाही. म्हणजे मम्मी करायची ध्यान, लक्ष द्यायची जेवढं त्यांच्याकडून व्हायचं, पण त्यांना मीटिंग अटेंड करणं, हां, पूर्ण स्टाफवर ध्यान देणं, काय चालू आहे कंपनीमध्ये. आणि पप्पाला तर बाहेर जावं लागत होतं. त्यावेळेस आमची कंपनी एवढी ग्रो नव्हती ना जेवढी आता आहे, तर मग त्या कारणाने पप्पाला नेहमी बाहेरच राहायचे. हां, कधी विदेशपर्यंत पण जाणं व्हायचं पप्पाचं. पप्पा मग घरी नव्हते येत ना, 15-15 दिवस घरी नाही यायचे. मग पप्पा घरी नव्हते येत तर मग मम्मीला पूर्ण पूर्ण पाहायचं होतं, लक्ष द्यायला लागत होतं. हां, वर्करकडे, पेमेंट्स वगैरे, मॅनेजरकडे, सगळ्यांकडे मम्मीलाच लक्ष द्यायचं होतं. मग त्या कारणाने आमच्यावर काही एवढं ध्यान लक्ष होत नव्हतं. तरी रात्री मम्मी पाहायची आम्हाला, पण दिवसभर दाईमा दाईमाच सर्व करायची आमचं. हां, आम्हाला लगाव तर दाईमासोबतच पूर्ण होतं आधीपासून, म्हणून एवढी माझी आणि दाईमाची पटते. मला पण वागवलं आणि माझ्या भावाला पण वागवलं दाईमानच. मेरे को बेटा कोई बाल बच्चा नहीं है, मेरे भाई के घर पे रहती हूँ मैं यहाँ पर. तो जैसे मैं जब ये छोटे छोटे थे ना, तब से यहाँ पे काम कर रही हूँ. हाँ, तो मुझे कभी बच्चे हुए नहीं, तो मुझे मैंने ये नहीं मैं अपने बच्चे संभाल के पाला. हाँ, ऐसे पैसे के लिए नहीं, मैंने दिल से मेरे मन से इन बच्चों की परवरिश की. तब से मैं यहाँ पे ही रहती हूँ, काम भी करती हूँ, यहीं रहती हूँ. बट काम वाला व्यवहार इन्होंने कभी नहीं किए, ना मालकिन ने किया, ना साहब जी ने कभी किए मुझे. बच्चों ने भी कभी दिखाई नहीं कि मैं इनके घर पे काम वाली हूँ, आया हूँ. हाँ, हमेशा मुझे दाई माँ दाई माँ ही बोलते हैं. हाँ, सब इनके मम्मी पापा भी मुझे दाई माँ दाई माँ, सब मुझे दाई माँ बोलते हैं यहाँ पर. हो, सो नाईस, किती छान वाटत आहे ना ऐकून सुद्धा. खरंच पण करुणामय दिसतात, चेहऱ्यावरूनच त्यांच्यामध्ये करुणा झलकते. Thank you so much दाईमा, I love you दाईमा. पगली कहीं की. दाईमा, मैं तुमसे बहुत नाराज़ हूँ. हाँ, आप क्यों नहीं आए? हाँ, क्यों नहीं आए? हाँ, पापा मम्मी आए थे, हाँ, तो क्यों नहीं आए मेरे, हाँ, ससुराल देखने के लिए? हाँ हाँ दाईमा जी, आपने आना चाहिए था हमारे यहाँ पर. हाँ हाँ बिल्कुल, आपने आना चाहिए था. बेटा जी, अब कैसा है, हाँ, मम्मी पापा सब चले गए थे, तुम्हारा भाई भी चला गया था, तो ऐसे सिचुएशन में, हाँ, अभी घर के जो काम होते हैं सब रिस्पॉन्सिबिलिटी मेरे पे आई थी. अब घर का कोई ना कोई होना चाहिए ना. अब मुझे मालकिन और मालिक ने, हाँ, पूरा घर का दर्जा दिया है सदस्य का. तो जैसे सभी चले जाते थे तो घर पे ध्यान ध्यान संभालना मालना कौन करता था बेटा जी?
हाँ हाँ दाई माँ, आप भी सही बोल रही हो, बट दाई माँ आपको मेरे घर आना ही पड़ेगा. हाँ हाँ ज़रूर बेटा जी, ज़रूर आएंगे. चलो चलो बेटा जी, बातें बहुत हो गई. हाँ, अभी आप नहा लीजिए, उसके बाद मैं नाश्ता लगवाती हूँ आपके लिए. हाँ, त्रिभुवन को भेजती हूँ मैं नाश्ता लेके. जी दाई माँ. दाई माँ, ये जो लाल ड्रेस में खड़ी है ना, ये मेरी देवरानी जी है. हाँ, इनका नाम है कोयल. जो पीछे खड़े हैं ना दुपट्टे वाले, उनका नाम है अनीता जी. हाँ, वो मेरी रिश्ते में जेठानी है. अच्छा अच्छा बेटा जी, बहुत अच्छा बहुत अच्छा. आपके बीच में तालमेल इतना अच्छा लग रहा है जैसे आप सगी बहनें हो. माता जी करे आप तीनों के बीच ऐसा ही प्यार बना रहे, हमेशा आप ऐसे बहनों की तरह ही रहे. चलो चलो बेटा जी, आप दोनों भी नहा लीजिए. हाँ, मैं नाश्ता लगाती हूँ. आपके रूम से आपने देख लिए? नहीं नहीं दाई माँ, अभी हमने देखी ही नहीं. अभी जो ही हमें भागते हुए यहाँ लेके आई. चलो मेरा बेडरूम दिखाती.
अरे वा मुकेश दा, काय सासरवाडी चुनली रे बा तुला. बेडरूम आहे का काय आहे बा हे? आपल्या आपल्या घरचे बेडरूम त्या तीन चार मावून जाते ना यार, एकच तेवढा बेडरूम आहे. बापरे बाप, वहिनीची तर आहेच होती बा.
अरे अरे दामाद जी आ गए, दामाद जी आ गए. देखो दामाद जी ने भी अभी तक नहाना धोना कुछ भी नहीं किए.
हाँ ना दाई माँ, वो थोड़ा सामान वामान लाना था अंदर, वो बैग्स वगैरह रख दिए, जूही की अलग की है, भाभी की अलग की है.
ओके ओके दामाद जी, आप भी नहा लीजिए, फ्रेश हो जाइए, फिर मैं नाश्ता लगा देती हूँ और त्रिभुवन को भेज देती हूँ नाश्ता लेकर.
अरे वा वहिनी, काय बेडरूम आहे बा तुमचा. हा माहोल आहे बा तुमचा तर. बापरे बाप, मी तर पाहिलाच नव्हता बा एवढा मोठा बेडरूम. हा पिक्चर ना पाहिला बा. तुझ्या वहिनीचाच नाही रे बा, आता माया बी आहे बेडरूम आहे. आम्ही इथं राहणार आहोत ना समजा, आता जितके दिवस राहू तेवढे दिवस.
हाँ हाँ हाँ, तुमचा आहे ना बापा, जे माय आहे ते तुमचं आहे, ते तुमचं आहे ते माय आहे. हां बरोबर बोलले. हां मुकेशजी बरोबर बोलले.
तेच ते बा. हा मग वहिनी, आमचं बेडरूम कुठे आहे आता? आम्हाला रूम आहेत का नाही? का आम्ही इथं झोपून जाऊ आता? बेडच तेवढा मोठा दिसते की आठ जण चांगले स्लीप होऊन जातात इथंच.
<laughs> हो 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 देवरजी, त्याची काळजी नका करू. आहे ना सेपरेट गेस्ट रूम पण आहेत. हां, ते वरच्या फ्लोअरवर आहेत. जर तुम्हाला हा रूम आवडला असेल बेडरूम माझावाला, तुम्ही इथे राहा, आम्ही वर शिफ्ट होऊन जातो. हां, कोयला आणि तुम्ही राहा इथे.
हो हो, तसंही चालते मग. हां कोयल, तुला आवडला असेल तर रूम रितेश आहे, तू इथे थांबून जा, आम्ही गेस्ट रूममध्ये शिफ्ट होऊन जातो.
हां नाही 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 भाऊजी, नाही नाही, आम्ही गेस्ट रूममध्ये जातो ना. ते जुईचा रूम आहे, जुईच्या आठवणी असतील, सर्व असतील. नाही नाही बाबा, आम्ही वरच्या रूमला शिफ्ट होतो गेस्ट रूमला, तुम्ही इथे राहा.
चल मग कोयल, आपल्या रूममध्ये जाऊ, फ्रेश होऊ. चला वहिनी.
तुमचे भाऊ कुठे आहेत? हां, तुमचे भाऊ कुठे आहेत?
बापा तिथं रूममध्ये आहे गेलेले आहेत. लेकरं बम आंघोळा करू राहिले, पाणी उडू राहिले. हां ते तिथं आहेत, ते रूममध्ये आहेत. ते बॅगा गिगा सब काढले, आंघोळीला गेले लेकरं. दादा म्हणून राहिले ते वहिनीला पाठवून आणि आले.
चल गं बाई जुही, आम्ही येतो मग. हां हो हो ताई, चला चला, आंघोळा वगैरे करू, मग कपडे वगैरे चेंज करायला लागतील. खूप थकलो, थोडा आराम पण करू नाश्ता करून. हो हो चला, भेटू मग. हो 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 हो.
कोई नहीं है कमरे में, क्या ऐसे मिला है पल, आज शरारत करने दो, काम बाकी करेंगे कल.
जाओ बाबा जाओ, होश में आ जाओ, ऐसे ना बहकाओ, पागल ना बनो तुम.
जुही, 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 थांबता.
जा बरं तुम्ही, टाइमपास करायला खाली पिली. हा, एवढे थकून आलो प्रवासातून, तुम्हाला काय रोमॅन्स सुचत आहे काय? मी चालली आता आंघोळीला.
अरे जुही, थांबतो थांबतो यार, मला जाऊ दे ना पहिले आंघोळीले.
पहिले मी, नंतर तुम्ही.
घ्या रे बापा, थांबा आता एक घंटा. एक घंटा काही निघत नाही बाई आता हे. हा, आंघोळीला गेली की.
का हो माय अंतकला, घर आहे का काय हो बाई हे नाही रे? मला वाटलं नाही माय एवढं एवढं. मी आता घर कुठंच नाही पाहिलं माय, कुठंच नाही पाहिलं. चांगलंच बाई ढण पार्टी आहे माय. बेडरूम पाहिजे ना बाई ना बेडरूम. सांग ना माय, नवायचीच गोष्ट आहे ना हो. गेस्टसाठी बांधायला वाटते माय हे रूम. बाई बाई बाई, हां, असे म्हटलं आपल्या घरचे बेडरूम बाई यात दोन मावतील का हो? किती मोठा आहे हो माय. हां, पडदे न गिरदे, बापा बापा बापा. का हो हे अशा अमीर लोकांचे थाटच लोक आहेत बाई ना. हां, आम्हाला तर वाटते माझ्या घरातून जावं नाही, इथंच बसून जावं आपण बी. काय दोन असले तर आहेत वाटते, एक पोरगा आहे आणि पोरगी आहे. एवढी मोठी प्रॉपर्टी काय करतील माय? मला तर वाटते जावंच नाही आपल्या घरी गावातले. हां, इथंच राहा असं वाटते माय ना बाई. सपनासारखंच वाटू राहिलं बाई मला तर. हां, पाय ना माय, केवढा मोठा पलंग, गादी, दुलया या रजयान, पडदे न गिरदे, थाटच मोठं आलं आहे बाई. सांग बरं, अशा वातावरणात राहून त्या गावात जायचं मन करते का? मला तर बाई गाव मी विसरली, विसरून गेली गाव. असं जावं नाही वापस गावात नाही. एवढं मोठे बिल्डिंगाच बिल्डिंगा दिसतात ना इथं. बरोबर बोलली माय अंतकला तू. माय तोंडातले शब्द तूच बोलली बाई ना. हां, काय सांगा माय, माई तशी पंचायत आहे. मला तर बिलकुल जाऊ नाही वाटलं माय गावा इकडं. असं वाटते इथं यांच्या घरी काम करायला पुरते मला, इथंच राहायला पुरते, <laughs> असं झालं बाई ना मला. माय नोकऱ्यांचं बी बाई लाईफ आहे माय इथं पाहिजे ना. बद्दा बद्दा नोकऱ्याच माय, जे म्हटलं ते आणून देतात. हं, मॅडम हे पाहिजे, मॅडम ते पाहिजे, निरा मागच घुमतात बाई. <laughs> मला तर लयच खुशी राहिली इथं राहून. मजाच मजा आहे माय, मजाच मजा आहे हो बाई अंतकला इथं.
अंतकला, काय गोष्टी करू राहिली वर्षा? हा, पांढरा पिसक्या गोष्टी.
काय झालं वा? काय करून लागते तुम्हाला बातच बापा? तुम्हाला काय म्हटलं मी? हे आमच्या दोघी बहिणीच्या गोष्टी चालू आहेत, तुम्हाला काय करू लागते?
अव, हिवायचं घर आहे नाही, इथंच बसून जातो म्हणते. हे, इथंच बसून जातो म्हणतो का तू? आणि आपलं जे कर्मभूमी आहे, आपलं गाव आहे, हा, तिथं तू लग्न करून आली हा, ते तिला भुलली तू गावाले. इथं आल्यावर बैकून गेली. हा, दिल्लीला राहतं असं वाटतं का तुले? हा, म्हणजे ते आपलं घर दार, आपलं वावर गिवर.
मोठे म्हणून राहिले बुडे बाबा, नाटकं करत नका माझ्या सांगा तुम्ही. मग म्या राहतो म्हटलं तर करायली का इथं? मला माहिती आहे जिंदगी त्याच गावात आहे, माहिती आहे मातीत नाही. वावरा गिराचं काय सांगता बापा? काय हरिक नाही मला वावरा गिराचा. असं घरदार असलं ना इथं बसली नाही मी. मला वावराच काय घेणं नाही. वावर वावर वावर, जा त्या बायांच्या मागं टोले घ्यायले. हं, वावराचं पीक पान, ढमकं पान, टमकं पान, गाड्यात फसा तिकडे जाऊन. काय जिंदगी आहे ते? हे फाबर बापा आलिशान असं वाटते सगळं प्रॉपर्टी इकून टाका, इकडे एखादा बिझनेस करा, दिल्लीत बसून जा असं वाटू राहिलं मला. पण गावात तोंड नाही पाहत राहिलं.
मग नाही तर काय बुवा, बरोबर तर बोलू राहिली ते, काय चुकीचं बोलली काय? हां, सगळ्यांना चांगली जिंदगी जगण्याचा अधिकार आहे. आहे तर मी तर म्हणतो बाई पुरते तसंच सगळं एक वाक करा आणि बसून जा इथंच दिल्लीले.
नालायकपणा नको करू, शिल्लक नको भादरू, हा हिडगू नको अंतकला. बोल ना मग मायासमोर सगळं मायच्या नावावर आहे. काय नाव आहे काहीच नाही दिलं अजून. मायचं माया नावावर देईन माय माय, मग माया नावावरून तुझ्या नावावर येईन. हा, लय हेडगाव राहिली का तू?
हां माहीत आहे मला, शिकू नका. तर मला माहीत आहे होत तर नाही ते, इम्पॉसिबल आहे ते, पण मला काय आहे बोलायला तर मनाला तर शांती वाटली माया. बस करा आता. आणि तुम्हाला म्हटलं ना तिकडं जा झोपायला, इथं काय आम्ही दोघे भिन राहतो, तुम्ही दुसऱ्या रूममध्ये जा. हां.
अहो मॅट वाहनाचे का सगळे रुमा रुमा घेता का स्पेशल स्पेशल माणसासाठी? स्पेशल माणसासाठी रुमा एक आईले दिली, मामाईले दिली एक रूम त्यांना, अनिताले, आपल्या पोराले, मोठ्या सुनीले, रितेशले, सगळ्यांनी स्पेशल स्पेशल रुमा पाहिजेत का? काही बोलतात नाही त्या.
काही नाही मग खाली चढाई टाकता झोपून जाता, आम्ही दोघी बहिणी पलंगावर झोपू. जाऊ दे माय, अंत केला कल्ला गेला नको करू माय, तमाशा दिसते. काय म्हणतील असे तमाशेबाज लोक आहेत का? आपल्या गावासारखी गोष्ट आहे का इथं? किती बकबक बकबक केलं तर काही वाटत नाही.
इले सांगा तुमच्या बहिणीले, बिन अक्कल आहे, बिन डोक्याची. कुकडे इंडिया चालून जाते, पट्टा चालू झाला की चालूच होऊन जाते ट्रेनसारखी.
जी सांगून दे मग, शेंडे नका कतरू म्हणा, शेंडे नका कतरू, मी काही म्हणीन, माई मर्जी, माय तोंड आहे, कुकडे बोलीन मी, हा विकून टाकीन सगळं इकते येईन. काय म्हणणं आहे मग? बुड्याला चुप बसायला लाव, हां बुड्याला चुप बसायला लाव जीजी, नाही तर माय सटाकली तर मग पाय मग तू.
हिचे ना आठाने सटकेले आहेत, बातच पाया चढते बाईचा, बातच निळा दोन पायावर ते कोणाही सांग.
थांब ना हो माय, थांबा ना हो जवाई बुवा, थांबा ना बापा, जाऊ द्या ना, आटो द्या ना.
आता मी काहीच तर नाही बोललो बा, मी काय बोललो? काहीच तर नाही बोललो मी.
चिमटा घेते चिमट्या जाऊन बसते कोणत्यात, हे बुडं असंच आहे. हां चिंका चिमटा घेऊन घेते, मग हँग झाली की मी बडबड करतो, मग लोकांना वाटते बदमाश आहे अंतकला. जाऊ दे माय अंतकला, जाऊ दे बाई ना, थकलो माय आपण, कपडे कपडे काढा, चल माय मी आंघोळीला जातो, मग तू जाय माय नंतर आंघोळीले. हो हो माय चल, चांगला मूड आहे, बुड्यानं पुरा खराब केलं तर माय मूड आहे तर सध्या मजा मारून घेऊ. हे मजा घ्यायच्या मारून चल जाऊ आपल्या गावाकडं. आता काय करतो माय, तिकडं आहे आपलं भाग्यात लिहिल देवानं तर. कुठे बा काळा कपडे अजून छडा अलग अलग आहे, समजलं ना? आणि बापात मला हात जोडतो, माझ्या संग काही शिल्लक बोलू नका, तुम्हाला माहीत आहे ना मी खसके लावू म्हणून, आणि ते खसकेलेल्या बाई संग बोलू नाही जास्त, मग माहीत आहे तुम्हाला सगळं. कसं तमाशा चांगला नाही वाटत दिवाळीच्या घरी. आता आलो इथं तर चांगलं राहू द्या 8 दिवस मला शांतीनं. तिथं आहेच माया मागं, मग काय होत्या गावाचा.
मॅट वाहनाचीच आहे एवढी मोठी.
आता माई हे काय आहे हो माय, बाथरूम आहे का काय आहे बापा, हे पुरं खाचाच आहे बाई ना. आई माय, मी तर काहीच नाही पाहिलं बाई असं. बापा बाबा, दोन दोन दरवाजे आणि हे कोकळ कोकळ झाला लागते हो माय. एकच आता ह्या गोल गोल टपात नळ आहे म्हणते हा तोंड धुवायचा. आंघोळीला कुठे जावा माय, काय समजून राहिलं सांगू माय. हे कितके मोठे बाटला काय आहेत बाई, आणि गबू गबू काय आहे माय, काय काय घ्यावं काय सुचून नाही राहिलं माय. हे दुकान लावली काय ना अंदर बाथरूमच्या, बापा बापा पहिलेच सामान आहे माय बाथरूमात, काय कायचं आहे काय समजून राहिलं माय. अंगाले लावू काय आणि पाणी म्हणजे बसू कुठे आंघोळीला मी, इथं काही जागा दिसत नाही राहिली आंघोळीला बसायची मला. अंतकला व ओ अंतकला इकडे व माय, इकडे बरं, काही सुचून राहिलं बाई मला.
जीजी, काय झालं हो माय? अंतकला, काय हो माय, हे दुकानच आहे बाई. कोणती बॉटल कायची आहे काय समजून राहिलं माय. शॅम्पूची आहे का कायची आहे? एवढे सारे शॅम्पू, हां, साबण नाही दिसली माय आंघोळीची. मला आंघोळीची साबण नाही दिसू राहिली कुठं. हं, काय नळ नाही पाण्याचा, काही नाही. मी आंघोळीला जाऊ तर कुठं जाऊ बाई? काही समजून राहिलं बाई ना. सगळं चमचम चमकू राहिलं माझ्या शोकेस सारखं. कोणतं जसं शोकेस आहे बाई काचाचं. हं, सगळं काचातच बनेल आहे माय. आई माय, बापा बापा बापा, मी तर पहिली बार पाहिलं बाई असं बाथरूम. हां, ना ओलं ना काही ना काही. आणि पाणी कोकून घ्यावं माय, पाणी नाही दिसू राहिलं. आणि बापा बापा, ह्या शोकेसमध्ये जसं विकायला आहे माय आणि दुकानात असते माय ठेवलं एवढं सामान, एकाच बाथरूममध्ये एवढं सामान. आता माय हे शॅम्पू आहे वाटते. मग हे कायचं आहे हो माय? हे जांभळ्या कलरचं आणि गब्बू गब्बू हे काय आहे माय? काय सुचून राहिलं बाई मला बी, सुचून राहिलं हो माय मला बी, समजते नाही कायचं आहे तर. कायच्यात काय घाला माय आणि लावून घ्या, काय समजायला मार्ग नाही. आणि साबण कुठे आंघोळीची तेही नाही दिसू राहिली. तेच तर माय मी विचारात पडली ना, कुठे जाऊ आंघोळी रे, काय लावू अंगाला यातलं समजून राहिलं माय. इतक्या बॉटला कायच्या कायचं आहे काय माही काय आहे तर. चल तर काही समजेन नाही माय. तनूला आवाज देतो. तनू, ए तनू, तनू आली का तनू? हो हो माय, तनू बसला आहे ना. तनू आली ना रूममध्ये. हो पुरी, ये ना बाई इकडं. तनू, हा तनू. हो माय, तिला समजेन बाई काय कोकड्या आहेत. मला काय सुचून नाही राहिलं. एवढं मोठं सामान बाई, हे आता हे एकच बेडरूम आहे माय, गेस्टसाठी एवढं ठेवतात का माय लोक सामान? मम्मी, काय झालं? काय म्हणत आहे? का हो माय तनू, हे काय होय हो बाई? का हो माय तनू, काही समजून राहिलं बाई ना आम्हाला. यातलं कोणती बॉटल घ्या, हं? कोणती शॅम्पूची आहे, कोणती साबण नाही दिसलं माय, काही नाही दिसलं आम्हाला. <laughs> अगं मावशी, आई यांच्या घरी सगळं लक्झरीच आहे, सगळी लक्झरी लाईफ आहे यांची. हे काय कॉमन लोक दिसत नाही आहे बाई मला. हां, बिझनेसमॅन म्हटलं तर सगळंच आहे यांच्याकडे. हे luxuries bedroom, luxuries hall, luxuries पुरं स्टँडर्ड आहे यांचं, सिस्टमॅटिक पूर्ण. हे कॉमन नाही आहे काहीच इथं, सगळं लक्झरी लाईफ आहे यांची. आता माय मग आता इथं बाबा मला नळ नाही दिसवायला आंघोळीच्या पाण्याला, मला काही दिसून नाही राहिलं, साबण नाही दिसवली आंघोळीची. अगं मावशी, हां, तिथं स्पंज दिसतो ना तो पिंक कलरचा मागे तो, आणि इथून इथं फ्लेवरचे आणि हे आहे तिथं बॉडी वॉश, म्हणजे साबणचं काम बॉडी वॉशच करते. हां, साबण पण दिसत आहे ना ते काय वर वर ठेवलेले आहे इथे आहे वाटते, मोती साबण आहे वाटते हे. त्यानंतर अलग अलग व्हेरायटीची इथं बॉडी वॉश आहे. साबणपेक्षा बॉडी वॉशच यूज करायला पाहिजेत ना. शॅम्पूचे आहेत बघ ना, अलग अलग टाईपचे शॅम्पू पण आहे, लोशन्स पण आहे तिथे, हँडवॉश आहे. तुला काय पाहिजे तुला? सांगू माय, त्याच्या बाटल्या आहेत वाटते बाई ह्या शॅम्पूच्या अलग अलग कंपनीच्या. आणि हे बॉडी वॉश म्हणते माय, काय म्हणते ते हे ते आहे वाटते. ह्या गोल्यानं अंग घासं लागते का हो तनू? हो हो मम्मी, ते अंग धुण्याचंच आहे. हां, आता बघ ना, जितके गेस्ट येतील ते खाली डोअर आहे तिथे, मी माझ्या बाथरूममध्ये पण आहे सर्व हे. आणि ते डोअर आहे ना खाली, त्याच्यामध्ये बॉडी वॉश हे असे जे स्पंज आहेत ना ते आहेत अलग अलग लोकांसाठी. एकामेकाचा यूज नका करू, खूप सारे त्यांनी भरलेले आहेत. नवीन टॉवेल वगैरे पण त्याच्यातच आहेत.
माय बाई व, लहान आहे हो माय यांचा अर्काटा एवढा. बापा बापा बापा, एवढ्या बॉटला तर आपण म्हटलं आपल्या घरात नाहीत वापरायला इतक्या लोकांनी, तेवढ्या यांच्या बापा गेस्ट लोकांचीच सोय आहे एवढी. माय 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 माय. <laughs> मग मम्मी, लक्झरीस लाईफ कायला म्हणतात? यालाच म्हणतात लक्झरी लाईफ. बरं आहे माय, बरं आहे. जीजी, मी काय म्हणतो ऐकता का? का हो जीजी, लक्झरी लाईफ काय आहे माहीत काही माहीत नाही बाई आपल्याला. मला माहिती आहे, इतके मोठे प्रोडक्ट आहे तिथं, यातले आता या गेले चोरले आपण तर काय माहीत पडते माय. आता साबण तर कोणी लावत नाही म्हणते अंगाले, राऊंड राऊंड तर खराब होऊन जाते. एवढे कोणते गेस्ट वाले यांच्या घरी म्हणतो माय, साबणाचे डबे गायब कर आता, भरून ते बॅगीत नाही आपल्या, जाताना आठवण राहते नाही आठवत. हे गोळे गोळे बाई किती घातले आहेत वाटते, गोळे गोळे गोळे, हे पंच पंच आहे का काय आहे हे? हे पाय ड्रॉवरमध्ये 10-12 घेऊन घे, लय मोठे असतील तर हं? आणि तीन चार सोडून देजो इथं. आणि ह्या बॉटला एवढ्या मोठ्या काय करतील माय, खराब होऊन जातील, एक्सपायर होऊन जातील. आपण संग नेऊ आपल्या तिकडं काय माहिती तरी येईन माय. शॅम्पूच्या लवकर खायत बाई, काही माहिती नाही पण हात मारला तर. <laughs> काय म्हणतो जीजी, बरोबर बोलले की नाही मी? मग नाही तर काय, तुझ्या पहिले मामा विचार आला बाई हा, हं? लांबच इथून सामान लय मोठा आहे ना माय, काय करते ना सामानाचं हे? हे लोक काय ध्यान देणार आहेत का वा? ध्यान देणार आहेत का? आता नोकर लोक तर चोरत असतील ना माय, मग आपण आपण नातेवाईक का आपण चोरलं तर काय आहे? मी तर म्हणतो चार पाच काय सगळ्या बॉटला दाबून देऊ, एक एक बॉटलवर ठेवून देऊ. आपण करतोच खाली आंघोळ माय, बॉडी वॉश आणि फॉडी वॉश ना आपण साबण एक एक साबण आपल्या ते घातले पुरते, पाहुणे पाहुणे ते वापरतात, तू बी मी बी, आपल्याला काय लागते घरी गेल्यावर तेव्हाच कमी येते आपले. मम्मी, चांगलं नाही आहे ना हे, माहीत पडलं ना, नोकर लोकांना सांगितलं ना तर फालतू बेइज्जती होईन आपली. हा, कचरा करता का आपला? काही नाही होत ना बाबा, अमीर लोक आहेत नाही, याला काही समजत नाही, हे ना गप्पाला ती लोक. काही नाही, दाबतो मी बाटला, काही नाही होत.